शिवनगर येथील झोपडपट्टीमधील घरे पाडू नका, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडीयाच्या शिष्टमंडळाचे आयुक्तांना निवेदन. जालना शहरातील शिवनगर येथील झोपडपट्टीमधील घरे ही 1995 पासून अस्तित्वात आहेत, परंतु रस्त्याच्या कामामुळे या भागातील नागरिकांच्या घरावर मार्किंग करण्यात आले. त्यामुळे शिवनगर येथील झोपडपट्टीतील कोणतीही घरे पाडण्यात येऊ नये अशी मागणी या भागातील नागरिकांनी आयुक्तांकडे बुधवार दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता केली आहे. शिवनगर येथील झोपडपट्टीमधून जिल्हा सामान्य रुग्णालय ते राष्ट्रमाता कॉलेजकडे जाणारा रस्ता तयार करण्यात येत आहे, परंतु या भागातून जाणाऱ्या जुन्या रस्त्यावरून रस्ता तयार न करता लोकांची घरे पाडण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे अनेकांची घरे पाडली जाणार आहेत. त्यामुळे लोकांवर बेघर होण्याची वेळ येणार आहे. सदर गोरगरिबांची घरे पाडू नये यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र संघटक सचिव ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी पुढाकार घेत झोपडपट्टी धारकांची भेट घेतली. दरम्यान झोपडपट्टी धारकांच्या झोपड्या पाडू नयेत यासाठी ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी शिष्टमंडळासह आयुक्तांची भेट घेतली. या शिष्टमंडळात गणेश सेठ रत्नपारखे, महेंद्र रत्नपारखे, रावसाहेब रत्नपारखे, पांडुरंग हिवाडे, अशोक रत्नपारखे, अनिल बनकर, गौतम शेवाडे, सायबा गुढे, दैवताबाई वानखेडे, लीलाबाई रत्नपारखे, शोभाबाई भिसे, वंदना हिवाडे, सविता हिवाडे यांच्यासह महिला आणि पुरुषांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शिवनगर येथील झोपडपट्टीमध्ये सुमारे 150 ते 200 घरे असून 1995 पासून ते इथे राहतात. त्यांनी पूर्वीच्या नगरपालिकेला आणि आत्ताच्या महानगरपालिकेला नियमित टॅक्स भरला असून ते आजही भरीत आहेत. या ठिकाणी नागरी सुविधा देखील देण्यात आल्या आहेत. असे असतानाही झोपडपट्टीमधील कुटुंबांना बेघर करून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आणली जात आहे. हा प्रकार मानवी हक्काविरोधी असून अन्न वस्त्र निवारा या शासनाच्या धोरणाविरोधात आहे. त्यामुळे या ठिकाणी घरे न पाडता त्यांना सुविधा देत संरक्षित करण्यात यावे अशी मागणी ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी केली.
पालिकेकडं, आयुक्ताकडे आम्ही आता इथल्या शिवनगरमध्ये एक रस्ता व्हायला लागलेला आहे आणि तो रस्ता त्यांच्या प्लॅनिंगप्रमाणे आम्ही केला आहे असं आता आयुक्ताशी चर्चा करताना त्यांनी चर्चेमध्ये आम्हाला म्हटलं. आमचं मागणी अशी आहे की सामान्य रुग्णालयाच्या उत्तरेकडच्या कंपाऊंड वॉलला जोडून राष्ट्रमाता कॉलेजपर्यंत हा रस्ता करावा. हा रस्ता करत असताना रिलायन्स कंपनीनं जे खंबे लावलेत ते खंबे लावलेत, त्यांची परवानगी घेतली नाही घेतली हा शासकीय असलेल्या मुद्द्याशी आम्हाला घेणं देणं नाही. त्या खंब्याच्या बराबरीला राष्ट्रमाता कॉलेजपर्यंत यांनी रस्ता करावा की ज्याच्यामुळे आमच्या वस्तीतल्या सर्व लोकांनाचे घरं तुटत नाहीत आणि रस्ता पण होतो. आणि त्यांनी ज्या पद्धतीने केले त्याच्यात 20 ते 25 लोकांचे घरं तुटणार आहेत. हे घरं आम्ही तोडू देणार नाहीत आणि अतिक्रमण काढू पण देणार नाहीत. तो प्लॅन त्यांनी चेंज करावा, काय करायचं ते करावं, महापालिकेनं गव्हर्नमेंटकडे पाठवावा. पण रस्ता हा सामान्य रुग्णालयाच्या उत्तरेकडून उत्तरेकडून उत्तरेकडच्या बाजूनं जो रस्ता रेल्वे पट्टीकडे येतो, राष्ट्रमाता कॉलेजकडे येत आहे, तो रस्ता झाला पाहिजे आणि तो करण्याच्यासाठी आम्ही निवेदन दिले. काही झाले तर तो रस्ता घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, आम्ही घर काढणार नाही, घर तुटू देणार नाही. आमची 2000 पासूनची वस्ती आहे, आम्ही टॅक्स भरतो, असे आमची सर्व आज निवेदनामध्ये मागणी केलेली आहे. या मागणीमध्ये आमचे जिल्हा अध्यक्ष गणेश रत्न बारके, महेंद्र रत्न बारके, हे रत्न बारके महिला मंडळ, आता महिला मंडळाचे नाव काय, सारस महिला मंडळ, सर्व उपस्थित मंडळी या सर्वांच्या वतीने निवेदन. आणि आयुक्त साहेब चांगले बोलले, त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे चर्चा केली, विकासाची चर्चा केली आणि आमच्या निवेदनाला आडमुठेपणाचं कुठलंही उत्तर दिलं नाही. सामंजस्यपणानं प्रश्न सोडवण्याची चर्चा चांगली केली, म्हणून आम्ही त्यांनी ते सुद्धा आमचं ऐकून घरानं घेतल्यामुळं प्रश्न सुटेल अशी आमची दाट शक्यता आहे.